भारतीय जनता पार्टीने आज 7 स्वीकृत नगरसेवकांची यादी जाहीर केल्यानंतर पक्षात नाराजीचा सूर उमटू लागला आहे. नगरसेवक पद न मिळालेल्या इच्छुकांनी नाराजी व्यक्त केली असून प्रभाग क्रमांक 3 चे किसन घोडके यांनी उघडपणे भूमिका मांडली. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. बघा नेमकं काय म्हणाले किसन घोडके.
भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला 1992 पासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, भारतीय जनता पार्टीचा पहिला नगरसेवक निवडून आणण्यात जे गेटवे ऑफ इंडिया जसं भारताचं गेट आहे तसं सोलापूर जिल्ह्यातलं पहिला उगमस्थान भारतीय जनता पार्टीचा पहिला नगरसेवक वल्हाळ साहेब आहे. त्यांना निवडून देण्यापासून आज आमच्या प्रभागामध्ये कोणी येऊ द्या, प्रभाग क्रमांक 3 मध्ये आजपर्यंत इतिहास आहे, कुठल्याही माणसाला जर पक्षाने तिकीट दिलं तर त्याला आम्ही निवडून आलेलो आहे. चंद्रिका चव्हाण याचा निवडणूक प्रमुख प्रचार प्रमुख होतो, तिचे 5च मतं होते राजस्थानमधून आलेले, तरी आम्हाला पक्षाने डावललं तरी आम्ही त्यांचा प्रचार करून निवडून आलेला आहे. आजचं म्हणणं काय, मी स्वीकृत नगरसेवक म्हणजे मला बावनकुळे साहेबांनी स्वतः गोरे साहेबांना शिफारस करून माझं नाव शेवटच्या क्षणापर्यंत होतं, पण इथं आल्यानंतर स्थानिक राजकारणामुळे माझं नाव कट झालेलं आहे. तरी मला नाव, हे बघा, नाव कोण कट केलं हे मला माहीत नाही, हे सगळे पडद्यामागचे काम आहेत. पण एक निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय होत आहे हे काय बरोबर नाही, मला न्याय मिळाला पाहिजे. आणि पक्षाने आज वेळोवेळी आम्ही 4 वेळा पक्षात उमेदवारी भारत महापालिकेला भरून मी 4 वेळा माघार घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक ड मधून मी उमेदवारी होती, मागच्या वेळेला प्रभाग क्रमांक क मध्ये होती. आता पुढची भूमिका, आता माझं नाव कट झालेलं आहे, पक्षाने याचा विचार करावा, नाहीतर याच्यावरती आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि इथं उपोषणावर बसावं लागेल शेवट. कारण आज बावनकुळे साहेब देशाचे, महाराष्ट्राचे नेते आहेत, मोदी साहेब देशाचे नेते आहेत, त्यांचा बी कार्यकर्ता आहे, ते आमचे दैवत आहे. आज वरिष्ठ लेवलला एवढे नेते असून सुद्धा स्थानिक लेवलला तुम्ही त्या नेत्याचं सुद्धा तुम्ही मानपान ठेवत नाही, म्हणजे तुम्हाला आता काय आलंय मला माहीत नाही. कारण नाव कसं सांगू शकणार मी ना, माझं नाव किसनराव रघुनाथ घोडके, प्रभाग.